आपटाळे गावचे माजी सरपंच व सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी रोहिदास किसन कोल्हाळ यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपटाळे येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने समाज परिवर्तनकार, आनंदी जीवनाचे साधक व युवा व्याख्याते प्राध्यापक वसंत हंकारे सर यांचे बाप समजून घेताना या विषयावर व्याख्यान आयोजित केलेले आहे. व्याख्यानाचा विषय आहे बाप समजून घेताना. वक्ता प्राध्यापक वसंत हंकारे सर. वेळ सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत. ठिकाण आपटाळे. कैलासवासी रोहिदास किसन कोल्हाळ यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आयोजित या कार्यक्रमात प्राध्यापक वसंत हंकारे सर बाप समजून घेताना या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. त्यांचे व्याख्यान बाप आणि मुलांमधील नात्यांवर आधारित असून कुटुंबातील या महत्त्वाच्या व्यक्तीच्या भूमिकेवर प्रकाश टाकणारे आहे. हे व्याख्यान शालेय तरुण युवक व शालेय विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. प्राध्यापक हंकारे सर त्यांच्या प्रभावी वक्तृत्वाने श्रोत्यांना नक्कीच मंत्रमुग्ध करतील यात शंका नाही. तरी या कार्यक्रमात सर्वांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन प्राध्यापक वसंत हंकारे सर यांच्या व्याख्यानाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.